उद्या दिनांक 27 सप्टेंबर 2024ला आझाद मैदान या ठिकाणी संपूर्ण बौद्ध जनतेच्या वतीने आणि देशातील विविध राज्यातून आलेल्या आदरणीय पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रातील जे काही बौद्ध नेते आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या ते आंदोलन होणार आहे. बांगलादेशमध्ये काही दिवसापूर्वी जे काही सत्ता स्थित्यंतर झालं आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपले जे काही अल्पसंख्याक लोक आहेत, बुद्धिस्ट, हिंदू बांधव, त्याचप्रमाणे ख्रिश्चन बांधव यांचे धार्मिक स्थळ, विशेषतः बौद्ध लोक, जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली त्यामध्ये जे काही पारंपरिक बुद्धिस्ट लोक आहेत त्यांना चकमा म्हणते असं म्हणतात, चकमा कम्युनिटी असं म्हणतात. तर काही जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये चकमा कम्युनिटी त्या भागामध्ये कायमची वास्तव्यास राहिली आणि काही भाग त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश त्या भागामध्ये हे चकमा कमिटी आहे. तर त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धार्मिक स्थळं, बुद्धविहार तोडण्यात येत आहेत, हिंसक घटना त्या ठिकाणी घडत आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी की अनेक बौद्ध धर्मगुरूंच्या कत्तली सुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा त्या ठिकाणी चाललेला जो काही अन्याय अत्याचार आहे तेव्हा उद्याच्या धरणा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही भारत सरकारला सूचित करतोय की भारत सरकारने सुद्धा या ठिकाणी लक्ष घालावं. सध्या भारतामध्ये बीजेपीचं सरकार आहे आणि बीजेपीचं सरकार असल्यामुळे या देशामध्ये ते हिंदूची खूप मोठी बाजू घेतात, हिंदू सुरक्षित राहिले पाहिजे. देश माझं आदरणीय पंतप्रधान मोदी यांना असं सांगणं आहे, जर आपण हिंदूचे नेते आहात तर केवळ भारताच्याच हिंदूच्या सुरक्षेची तुम्ही काळजी न घेता जगभरात जिथे जिथे हिंदू समाज आहे, बौद्ध समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, ते सर्वांचं त्या ठिकाणी त्यांना चांगले दिवस आले पाहिजेत, त्यांना चांगल्या प्रकारे संरक्षण भेटलं पाहिजे, कुठल्याही प्रकारे त्याच्यावर अन्याय अत्याचार होता कामा नये. आणि म्हणून आपण डिप्लोमसीच्या माध्यमातून बांगलादेश सरकारवरती प्रेशर आणावं. निश्चितच तुम्ही जर हे काम केलं तर तुम्ही या कामामध्ये पुढाकार घेतला तर निश्चितच आज जो काय त्या बांगलादेशमध्ये होणाऱ्या बौद्धावर, हिंदूवर आणि शिखावर जो काय अन्याय होत आहे तो निश्चितच थांबल्याशिवाय राहणार नाही, असं आमचं भिक्खू संघाचं ठाम मत आहे.
बांगलादेशमध्ये जो काही अन्याय अत्याचार तमाम मायनॉरिटीवरती होत आहे, तिथे जे आम्ही बौद्ध बांधव आहेत, आमचा चकमा जो आहे भिक्षू समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि तिकडे जे काही पाकिस्तानी विचाराचं सरकार आता आलं, तिकडच्या पंतप्रधानाला या भारत देशामध्ये आश्रय घ्यायला लागला.
म्हणजे डेमोक्रेसीला मानणारे त्या पंतप्रधानाला या डेमोक्रेसी भारतामध्ये यावं लागलं, आश्रय घ्यायला लावा लागला. आता पाकिस्तानाच्या विचारावरती असलेले सरकार, त्या विचारधाराने चाललेले सरकार, असं ते सरकार असल्यामुळे तिथे सर्वात जास्त त्रास जर कुणाला पहिल्यांदा झाला तेव्हा बौद्धांना तिथे त्रास होतो. आमचे बुद्धविहार तिथे तोडले जात आहेत, आमच्या भिक्षूंवरती त्या ठिकाणी अन्याय होत आहे. आणि म्हणून हे सर्व बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की बाकीचे पक्ष, बाकीचे काही लोक बोलतील, त्या ठिकाणी अल्पसंख्याक असलेला हिंदू समाज जो आहे त्या समाजावरती देखील त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे. आणि म्हणून आमच्या सर्व बांधवांना त्या ठिकाणी होणारा अत्याचार जो आहे आम्ही तो बर्दाश्त करू शकणार नाही, कारण या भारताने तो देश स्वतंत्र करण्यासाठी फार मोठी किंमत मोजलेली आहे बांधवांनो, फार मोठी किंमत देऊन त्या तिकडच्या नागरिकांना त्यांचा देश मिळावा यासाठी जी भूमिका आपण निभावलेली आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये एक चांगले संबंध त्या देशाबरोबर असताना, प्रस्थापित असताना अचानक ज्या काही घटना घडल्या तिकडे, त्याच्यामध्ये जरूर आमच्यावरती, आमच्या देशावरती नेहमी आग ओतणारा जो देश आहे बाजूचा पाकिस्तान देश, त्या विचारधारेचेच ते लोक तिकडे आहेत आणि म्हणून ते असे या पद्धतीने सर्व तांडव तिथे त्यांनी माजवलेलं आहे. भारत सरकारने ताबडतोब इंटरफेरन्स करावं, त्याच्यामध्ये काय करता येईल, जसं आमचे आदरणीय सन्माननीय भंते शांतीरत्नजी हे स्वतः मुंबई भिक्खू संघाचे अध्यक्ष आहेत आणि म्हणून मुंबई भिक्खू संघाच्या वतीने जे काही तिकडे चाललेले आहे त्याचा निषेध करण्यासाठी शिवरायाच्या नेतृत्वाखाली उद्या आम्ही सर्व संघटनेचे लोक, कोणत्याही पक्षाच्या संघटनेचा असू द्या, जो आंबेडकरवादी आहे, जो भगवान बुद्धाला मानणारे आहे, आम्ही सर्व ताकदीने उभे तिथे उभे राहू. भारतीय बौद्ध महासभा ही आमची पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे. भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली, आमची पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे. त्या संघटनेला देखील भिक्षूंनी हाक दिलेली. बौद्धजन पंचायत समिती जी बाबासाहेबांनी स्थापन केलेली आहे त्या बौद्धजन पंचायत समितीला देखील हाक दिलेली आहे. तमाम जे पक्ष आहेत, जे आंबेडकरवादी पक्ष आहेत, संघटना आहेत, तुमच्या माध्यमातून मी अपील करतो, भिक्षूच्या माध्यमातून मी अपील करतो की उद्या दुपारी 2 वाजता आझाद मैदानावरती मोठ्या ताकदीने आपण आलं पाहिजे. आणि जो आपला भिक्षू तिकडे जो सर्व गोष्टी सहन करतोय, आता पत्रकार परिषद चालू असताना कळालं की तो देश आझाद झाला त्यावेळेस तिथे मायनॉरिटी म्हणजे आपल्या सर्व बौद्धांची संख्या वगैरे तिकडे 30 होती, 30 पेक्षा अधिक होती. आणि आज काय बघतोय आपण, त्या ठिकाणी आपण 9% पेक्षा आपण कमी आलेलो आहे. म्हणजे किती यातना, अत्याचार त्या ठिकाणी होत आहे, भयानक आहे. तुम्ही चित्र बघितलं असेल, उद्या तिकडचे सर्व चित्र देखील आम्ही तुम्हाला दाखवू की कोणत्या पद्धतीने. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हात जोडतो, विनंती करतो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांकडे हे उद्याचं आंदोलन जे आहे उद्या जाण्यात यावं. आता ही सुरुवात आम्ही मुंबईतून भिक्षूंच्या नेतृत्वाखाली करत आहे. भिक्षूंच्याच नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये या विषयावरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन होणार आहे. असे या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतो की जास्तीत जास्त समाज यावं असं मी तुमच्या माध्यमातून आमच्या बौद्ध बांधवांना, आंबेडकरी अनुयायांना विनंती करतो आणि प्रार्थना करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आता पहिलं विशेष एक गोष्टी सांगूया. आपला देश स्वतंत्र जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हापासून थोडाफार काय आपले जो समाजमध्ये जे बौद्ध समाज आहे तेव्हापासून आपले जो समाजने थोडासा त्रास झाला. तर विशेष म्हटलं तर बौद्ध समाज जो म्हणजे चकमा फॅमिली जो तीन जिल्ह्यामध्ये आहे, सध्या स्थायिक तीन जिल्ह्यामध्ये आहे, ते खूप वर्षापासून आता कमसे कम भारत स्वतंत्रपासून तिथंच राहता, अर्धा तिकडे राहता, अर्धा इकडे राहता, अरुणाचल, त्रिपुरा, मणिपूर इकडे राहता, आपले सेवन स्टेट सिस्टर मध्ये राहता. तर आता हल्ली हल्ली म्हणजे काही दिवस झाले की एक दिवस म्हणजे एक महिना झाले की एकदम ताबडतोब लोकांनी अटॅक केल्यासारखा एकदम त्रास देत आहे. एकदम अचानक त्यांना कुठल्या प्रकारचे काय घडलं आपल्या तर सांगताना काय बुद्धाचा धम्म म्हटलं ते किती शांत होतं. आम्ही शांत असताना अचानक हे आपले जो अल्पसंख्य आहे, जिथं आता बांगलादेशमध्ये अल्पसंख्या म्हणून राहतात, जसं हिंदू आलं त्याच्यामध्ये, ख्रिश्चन आलं, म्हणजे जास्त जास्त प्रमाणे म्हणजे बौद्ध आहे. जे तीन स्टेट म्हटलं, डिस्ट्रिक्ट म्हटलं तर बौद्ध संख्या जास्त आहे. पण असं होतं का आता सध्या आपल्याला असं अनुमान काढू शकत नाही की तो व्यक्ती पाकिस्तानने आल्यानंतर या असे प्रकारने आपल्याकडे अत्याचार करतात, त्रास देतात. आता त्यांच्या काय हे तो आपल्याला तेवढा माहित नाही, खोलपणे गेलो नाही. पण आमचं असं एकच म्हणणं आहे, जे तिकडं त्रास होत आहे सध्या हल्ली, तो त्रास थांबवा. कारण मानव जो ज्या प्रकारने आपल्या मनुष्य प्राणीला त्रास होत आहे, हे आता तथागत भगवान बुद्धाचा मार्ग आहे की शांतीचा मार्ग, खून खराबा अशा प्रकारच्या कुठल्या गोष्टी घडू नये. म्हणून उद्याच आम्ही जे काही सर्व मिळून जेवढा समाज आहे सर्व समाजला आम्ही अपील करतो की उद्या ह्या आझाद मैदानमध्ये या, आपण सर्वांनी मिळून तिथं एक शांतता कायम ठेवा. शांतता ठेवण्यासाठी चाहे आपल्या गरुड भाऊ अगोदर पण सांगितलं, आम्ही सर्वांनी सांगितलं की सर्व जो समाज आहे एकत्र येऊन आपण एक संदेश देऊ की आपल्या ज्या प्रकारने तुम्ही तिथं अत्याचार करत आहे तो अत्याचार थांबवावा. हे मेसेज भारत सरकारपर्यंत जायला पाहिजे, ह्या उद्देश आपला.
19 सप्टेंबर 2024 पासून जे सत्तांतर झालं बांगलादेशमध्ये आणि बांगलादेशमध्ये या पद्धतीने अल्पसंख्याकांवर हल्ले होत आहेत. विशेषतः बौद्धांचे जे तीन जिल्हे आहेत त्या तीन जिल्ह्यावर तिथल्या असणाऱ्या आर्मीनी आणि तिथल्या असणाऱ्या मुस्लिम लोकांनी त्यांच्यावर फार मोठा हल्ला करण्याचं काम केलं. बरेचसे लोक त्यात मरण पावले. त्या ठिकाणी बौद्ध मूर्त्या तोडल्या गेल्या, विहारं तोडली गेली. आणि आज तिथे असणारा जो आमचा जो चकमा समाज आहे, जो भारताच्या लगत असणारा अरुणाचल प्रदेश असेल, आसाम असेल, त्रिपुरा असेल, तर फाळणीनंतर अर्धे तिकडे अर्धे इकडे राहिलेले आहेत. आणि हे सगळे बांधव हे भारतीय बांधव आहेत, हे बौद्ध बांधव आहेत. आणि अशा बौद्ध बांधवांवर जर अन्याय अत्याचार होत असेल तर इथला असणारा जो महाराष्ट्रातला जो आंबेडकर अनुयायी जो बौद्ध बांधव आहे तो यांच्या मागे बांगलादेशी जे चकमा लोक आहेत, जे बौद्ध धर्मावर अन्याय अत्याचार करतात, त्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या या निषेध धरण्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून बौद्ध धर्मीय आणि आंबेडकर चळवळीचे जे बौद्ध उपासक आहेत ते सगळे या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून येणार आहेत. मोठे भंते महाज्योती ज्ञानज्योती भंते हे निघाले आहेत नागपूरहून, उद्या ते येणार आहेत आणि परत पुन्हा लगेच जाणार आहेत. तुम्हाला माहितीच आहे की ज्ञानज्योती भंते केवढे मोठे भंते आहेत, ते या ठिकाणी येऊन निषेध करणार आहेत. असे सगळेच भंते या ठिकाणी निषेध करणार आहेत. आम्ही तर सगळ्यांना सांगतोय की खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिल्यानंतर या देशातील जे काय अल्पसंख्याक आहे या अल्पसंख्याकांना आज संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना संरक्षण मिळतं. त्या पद्धतीने बांगलादेशमध्ये सुद्धा आमची जी बौद्ध बांधव आहेत, ख्रिश्चन असतील, हिंदू असतील, जे कोण असतील, त्यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम इथल्या असणाऱ्या भारत सरकारने बांगलादेशावर सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही हे थांबवलं पाहिजे, अन्यथा इथले जे बौद्ध बांधव आहेत ते सुद्धा आज तुमच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही.